नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठलीही रेसिपी बघणार नाहीये, तर खराब झालेला तवा कमी मेहनतीत आणि कमी वेळेत कसा साफ करायचा ते बघायचे. आजकाल बरेच लोक चपाती भाजण्यासाठी ॲनोडाईजचा तवा वापरतात. माझ्याकडे दहा वर्षापूर्वीचा जुना तवा आहे. यामध्ये मी चपाती भाजते, भाकरी भाजते, कोथिंबीरची अळूची वडी तळते, पापड तळते. त्यामुळे या तव्याला चांगला थर जमा झाला आहे. आता हा जर तवा मी साफ करायला घेतला ना तर याला साफ करायला हमखास एक तास नक्कीच जाईल. पण आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने कमी वेळेत आणि कमी मेहनतीमध्ये हा तवा कसा साफ करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आधीचा तवा आणि नंतर घासून स्वच्छ केलेला तवा याच्यामध्ये तुम्हाला फरक जाणवतच असेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी व्हिडिओ बघत असाल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करा. तुम्ही कुठल्या पद्धतीने तवा साफ करता हे पण मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघत आहात Samruddhi's kitchen katta. चला मग आपण तवा साफ करूया. हा माझा दहा वर्षापूर्वीचा तवा आहे. याच्यामध्ये मी चपाती भाजते, भाकरी भाजते, अळूची वडी, कोथिंबीरची वडी तळते, पापड तळते. अगदी पुरेपूर मी याचा उपयोग करते.
Oh no.
त्याच्यामुळे या तव्याला अन्नाचा, पिठाचा, तेलाचा थर जमा झाला आहे. आता हा जर तवा मी नुसता भांड्यांचा साबण किंवा भांड्यांचं लिक्विड घेऊन साफ करायचा प्रयत्न केला तर एक तास पण याला कमी पडेल. म्हणून आज मी ह्याला एक सोप्या पद्धतीने साफ करणार आहे, ते पण कमी वेळेत, कमी मेहनतीमध्ये. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, हा तवा गॅसवर चांगला तापून घ्यायचा आहे. तवा आपल्याला मध्यम आचेवर चांगला असा तापून घ्यायचा आहे. एकदा का तवा तापायला सुरुवात झाली की याच्यामध्ये जे काही तेल साचलेलं असतं ते बाहेर रिलीज व्हायला सुरुवात होते. तुम्ही इथे बघू शकता, जसजसा तवा गरम होतोय तसतसं तेल सुटायला लागलंय. अशा पद्धतीने पाच मिनिट तवा चांगला तापून घेतल्यानंतर याच्यामध्ये जे काही तेल साचलेलं असेल ते बाहेर पडायला सुरुवात होतेच. त्यासोबत तव्यावर जो काही थर जमा झाला आहे त्याचे पण पापुद्रे पडायला सुरुवात होते. आता या स्टेजला येऊन आता काय करायचंय, आपल्याला एक पातळ असा पलिता घ्यायचा आहे आणि या पलिताने आपल्याला याला चांगलं स्क्रब करून घ्यायचंय. मी इथे एकदम हलक्या हाताने पलित्याच्या साहाय्याने तवा चांगला स्क्रब करणार आहे, जेणेकरून तव्यावर झालेला जो काही थर आहे तो अलगद निघेल. तुम्ही इथे बघू शकता, एकदम अलगद अशा हाताने मी हा थर काढून घेत आहे. आज आपण एकदम कमी वेळेत आणि कमी मेहनतीमध्ये हा तवा साफ करणार आहोत. हा तवा साफ करण्यासाठी आपल्याला जास्त जोर काढायची गरज नाहीये. एकदम सोप्या अशा पद्धतीने आपल्याला हा तवा साफ करायचा आहे. जिथे जिथे थर जमा झालेला आहे तिथे तिथे मी पलेत्याच्या साहाय्याने साफ करून घेते.
तुम्ही इथे बघू शकता किती घाण निघत आहे या तव्यामधून. हाच तवा जर आपण भांडी घासायच्या साबणाने किंवा एखाद्या लिक्विड सोपने घासायला सुरुवात केली तर याला बराच वेळ लागेल आणि घासायला पण खूप मेहनत लागेल. त्याच्यामुळे आपले हात पण दुखतील आणि आपल्याला त्रास पण होईल. तुम्ही कुठल्या पद्धतीने तवा साफ करता हे मला कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या प्रेक्षकांना तवा कसा साफ करायचा याच्या नवनवीन आयडिया येतील. तुम्ही इथे बघू शकता तव्यावर जमा झालेला थर पलेत्याच्या साहाय्याने आपण सगळा काढून घेतलेला आहे. तव्यापेक्षा हँडलच्या साईडला बऱ्यापैकी थर जमा झालेला होता, तो मी एका टोकेरी वस्तूने किंवा चमच्याच्या साहाय्याने चांगला घासून काढून घेतला आहे. बऱ्यापैकी साफ झालेला आहे. आता आपण एक सिक्रेट टिप वापरून तव्याला जे काही डाग आहेत ते आपण साफ करणार आहोत. या टिपमुळेच आपल्याला तव्याला लागलेले डाग घासण्यासाठी जास्त घासायची गरज पडणार नाहीये. इथे मी अर्धी वाटी विनेगर या तव्यामध्ये घालणार आहे. या स्टेजला येऊन आपल्याला गॅसची फ्लेम मंद करून घ्यायची आहे. विनेगर टाकल्यावरती आपल्याला लगेचच याच्यामध्ये घालायचं आहे दोन चमचे भरून सोडा, खायचा सोडा. थोडा थोडा करून आपल्याला सोडा इथे घालायचा आहे. सोडा घातल्यावरती मिश्रण फसफसायला सुरुवात होते. एक हे मिश्रण आपल्याला लगेचच तव्यावरती सगळ्या बाजूने लावून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. पूर्ण तव्याला हे मिश्रण चांगल्या प्रकारे लावायचं आहे. आता हे मिश्रण आपण तव्याला चांगलं चोळून घेऊया. चमच्याचा वापर करून मी हे मिश्रण चांगलं पसरून पसरून या तव्याला लावत आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे. विनेगरमध्ये सोडा घातल्यामुळे तव्याला असलेले तेलाचे किंवा इतर काही डाग असतात ते निघण्यास मदत होते. मिश्रण आपण चांगलं तव्यावरती पसरून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे एक शॅम्पू. कुठलाही शॅम्पू तुम्ही इथे वापरू शकता. घरामध्ये तुमचा जो काही शॅम्पू पडलेला असेल तो तुम्ही इथे घेऊ शकता. आता हा शॅम्पू लावून आपल्याला परत हे मिश्रण तव्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे. मी इथे चमच्याचा वापर करणार आहे, तुम्ही इथे कुठलाही ब्रश वापरू शकता. आता याच्यामध्ये पुन्हा अर्धा चमचा मी सोडा घालत आहे आणि मिश्रण जसजसं फसफसायला लागेल तसतसं मी हे तव्याला चांगलं चोळून घेणार आहे. हे सर्व करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम चालू ठेवायची आहे पण मंद ठेवायची आहे. आता आपण हे मिश्रण चांगलं सुकवून घेऊया. तव्याला चोळत चोळतच हे मिश्रण चांगलं सुकवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता मिश्रण बऱ्यापैकी सुकत आलेलं आहे आणि तव्याला पण चांगलं आपण चोळून घेतलेलं आहे. जिथे तुम्हाला डाग जास्तीचे वाटत आहे तिथे चांगलं आपल्याला चोळून चोळून लावायचं आहे. सगळं मिश्रण आटेपर्यंत आपण तव्याला चांगलं चोळून चोळून हे मिश्रण लावून घेतले. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला तव्याला असंच पाच मिनिट लावून ठेवायचं आहे.
चला मग पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण हा तवा साफ करायला सुरुवात करूया. आता याच्यावरती मी थोडं पाणी घालून घेते, म्हणजे तवा ओला होईल. तवा ओला झाला की आपल्याला भांडी घासायचा जो काही स्क्रबर असतो त्याच्याने हा तवा आपल्याला घासायचा आहे. आता मी हा तवा सगळा चांगला घासून घेते पहिल्यांदा या स्क्रबरने. व्हिडिओ बघत असाल तर एक लाईक नक्की करा आणि ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि तवा घासण्याच्या नव्या नव्या आयडिया मला कमेंट करून नक्की सांगा. तर साध्या स्क्रबरने मी तवा चांगला घासून घेतलेला आहे. आता जे काही कठीण डाग आहेत ते काढायला मी इथे जाड तारेचा भांडी घासायचा जो स्क्रबर असतो तो घेणार आहे आणि याने हलक्या हाताने मी हा तवा चांगला घासून घेणार आहे. अजिबात जोर लावून घासायचा नाहीये, नाहीतर तव्याला स्क्रॅच पडू शकतात. वरचेवर कमी जोर देत आपल्याला या घासणीच्या साहाय्याने घासायचे, जेणेकरून जाड जमा झालेला जो काही थर असतो तो व्यवस्थित साफ होईल. चला तर मग तवा चांगला साफ करून घेतलाय. आता आपण याला धुवून घेऊया. धुतल्यानंतर तुम्ही तवा बघू शकता क्लीन झालेला आहे. साधारण पन्नास ते साठ टक्के तवा चांगला निघालेला आहे. आता उरलेले जे काही डाग आहेत ते पुन्हा त्याच पद्धतीने आपल्याला चांगले काढायचे आहेत. हा तवा जरा जास्तीचाच घाण झालेला होता, त्याच्यामुळे आपल्याला याला दोन वेळा साफ करून घेण्याची गरज वाटत आहे. जर हा तवा थोडा कमी घाण झालेला असता तर याला आपण एकाच वेळेला चांगला साफ करून क्लीन करून घेतला असता. आता पुन्हा हा तवा आपल्याला चांगला तापून घ्यायचा आहे आणि गॅस मध्यम ठेवायची आहे आणि मग तापवायचा आहे. जास्त हाय फ्लेमवर तापवायचा नाहीये. एकदा का तवा चांगला तापला की पुन्हा आपल्याला पलेत्याच्या सहाय्याने जे काही डाग राहिलेले आहेत जाड जाड ते पुन्हा घासून काढून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता तवा आपला साठ टक्के चांगला घासून स्वच्छ झालेला आहे. आता उरलेले जे काही चाळीस टक्के डाग आहेत ते पुन्हा आपल्या पलेत्याने घासून काढायचे आहेत. तव्याला असलेले जाड जिद्दी डाग आपण पलेत्याने चांगले घासून काढलेले आहेत. आता या तव्याला चांगली चमक यावी, जे काही चिकटपणा राहिलेला आहे तो निघावा याकरता याच्यामध्ये आपण पुन्हा अर्धा वाटी विनेगर घालणार आहोत. पुन्हा त्याच पद्धतीचा उपयोग करून हा तवा आपल्याला मस्त असा साफ करून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा वाटी विनेगर घालते आणि याच्यामध्ये एक चमचा सोडा घालते आणि हे मिश्रण तव्याला चांगलं लावून घेते. पुन्हा त्याच पद्धतीने हे मिश्रण चांगलं आटून तव्याला चांगलं सगळीकडे चोळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे आपल्याला मंद अशी करून घ्यायची आहे. मिश्रण चोळून चोळून झाल्यानंतर बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून आता हा तवा पाच मिनिट असाच ठेवायचा आहे. पाच मिनिटानंतर आपल्याला हा तवा पुन्हा चांगला घासून घ्यायचा आहे. सुरुवातीला याच्यावरती थोडं पाणी घालायचं आहे, तवा ओला करून घ्यायचा आहे.
आणि मग भांडी घासायच्या साध्या स्क्रबरने घासून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला लोखंडी तारेचा जाड स्क्रबर घेऊन हलक्या हाताने जे काही डाग राहिलेले आहेत ते काढायचे आहेत. जास्त जोर देऊन काढायचे नाही आहेत, अगदी हलक्या हाताने हे डाग आपल्याला वरचेवर घासून घ्यायचे आहेत. हँडलच्या साईडला जे काही जाड डाग आहेत ते पण आपल्याला चांगले स्वच्छ करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सगळा तवा आपल्याला साफ करायचा आहे. चला मग आपला तवा चांगला साफ करून घेतलेला आहे. आता आपण याला पाण्यातून धुवून काढूया आणि रिझल्ट बघूया. तवा पाण्यातून धुवून काढल्यानंतर तुम्ही याचा रिझल्ट बघू शकता. तवा किती छान असा साफ झालेला आहे. अगदी तेलाचे, पिठाचे, अन्नाचे जे काही जाड असे डाग होते ते सगळे निघून गेलेले आहेत. तवा एकदम साफ झालेला आहे. आता आपण याला पुसून घेऊया. हा तवा आपल्याला एका कोरड्या कपड्याने चांगला पुसून घ्यायचा आहे, म्हणजे तव्याला पाण्याचे डाग राहत नाहीत. आता तुम्ही तवा बघू शकता कसा चमकतोय, मस्त एकदम साफ झालाय. एकदम कमी मेहनतीमध्ये हा तवा आपण साफ करून घेतलेला आहे. हँडलच्या साईडला असलेले डाग पण बऱ्यापैकी निघालेले आहेत. तवा एकदम मस्त असा चमकत आहे. तुम्ही पण तुमच्या घरचा खराब झालेला तवा अशाच पद्धतीने साफ करू शकता. अगदी लोखंडाचा, ॲल्युमिनियमचा तवा असेल तो पण अशाच पद्धतीने साफ केला तरी साफ होऊन जाईल. व्हिडिओ संपूर्ण बघितला असेल तर लाईक नक्की करा, कमेंट पण करा आणि तुम्ही कसा तवा साफ करता हे मला कमेंट करून पण सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.